नमस्कार, फास्ट अँड बेस्ट हवामान अंदाज या यूट्यूब चॅनलवरून मी दादा सुगाने आपल्या सर्वांचे स्वागत करत आहे. वादळी वाऱ्याचा पावसाचा धुमाकूळ हे मॉडेल दर्शवत आहे आणि तो कसा काय आता सध्या पुढे पाहूया. सध्या कोकणात बारा तासाच्या आसपास किंवा चोवीस तासामध्ये गोकाक, बेग बेळगाव ह्या साईडला प्रचंड असं पावसाचा जोर होणार आहे आणि अहेरी, शिंदव, शंकेश्वर ह्या भागातून तो जोर कर्नाटकात जास्त वाढणार आहे. गारगोटी, निपाणी करत आपल्या महाराष्ट्रामध्ये कोल्हापूर, सांगलीचा पश्चिम भाग, जतचा काही परिसर, पंढरपूर, सोलापूर, तुळजापूर आणि इकडे पेठ, लातूर, बसवकल्याण, उदगीर ह्या भागातून प्रचंड असा जोर राहणार आहे. आणि तोच पुढे पुढे सरकत म्हणजे द पूर्वेकडे सरकणार आहे हळूहळू प जोर तो. आणि सोलापूर, इंडी ह्या भागातून पावसाचा जोर अधिक राहणार आहे. जतच्या पूर्वेस पावसाचा जोर पंढरपूर ह्या साईडला जास्त राहणार आहे असं दिसून येतं. आणि इकडे गदग ह्या साईडला म्हणजे कर्नाटक भागातच पावसाचा जोर हे दोन दिवसात चांगला राहणार असं दिसणार दाखवत आहे. कोल्हापूर व कोकणपट्टीतसुद्धा पावसाचा जोर राहणार आहे. उद्या बघायला गेलं तर उद्या साधारणतः उत्तर महाराष्ट्रात थोडासा जोर कमी दिस दाखवत आहे आणि कर्नाटक भागातून परत एकदा जोर झालेला दिसून येतो आहे. रेवणा, दांडेली, बेळगाव, शंकेश्वर आणि इकडे विजापूर विजयपूर या साईडला कर्नाटकात जास्त जोर दिसत आहे. महाराष्ट्राचा विचार करता महाराष्ट्रामध्ये थोडंसं कमी झालेला वाटतो जोर, तरी पण प वीज आणि विजेचा कडकडासह पाऊस आपल्याला महाराष्ट्रामध्ये स्थानिक वातावरण राहणार आहे. सांगली, जत, कोल्हापूर, विटा, इकडे विजयपूर, इंडी ह्या साईडला जास्त जोर असणार आहे. बसव कल्याणाला सांगलीच्या उत्तर भागात जाऊन जो जास्त जोर दाखवते विजाचा कडकडाट सहित. आणि पंढरपूर, सोलापूरला तर प्रचंड अशी गर्जना, वादळी वारा, पाऊस बीड साईडला राहणार आहे. आणि इकडे अकोला, अकोट, अमरावती ह्याचं गर्जना करत पावसाचा जोर राहील असं हे जी विजेचे मॉडेल दाखवते, विजा होणारं ते त्यात दिसून येते. मग त्या साईडला चिपळूण म्हणा, राजापूर परिसर ह्या भागातून सुद्धा प्रचंड असं वादळी स्वरूप धारण करून गडगडाटी व गार गारपीट होण्याची शक्यता दाखवत आहे. गोरेगाव, जेजुरी परिसरात सुद्धा दाखवत आहे. खेड जे पिव गुलाबी कलर दिसतं, गुलाबी कलरमध्ये विजाचे जास्त प्रभाव आहे असं सांगण्याचा अर्थ असतो. आणि पिवळ्या कलरमध्ये हलकीशी गर्जना असते, अधूनमधून स्थानिक कसं वातावरण होईल तसं विजेचा कडकडाट असतो. एकंदरीत उद्याही पावसाचा जोर महाराष्ट्रात राहणार आहे असं हे दाखवत आहे. दुसरं मॉडेल दाखवत आहे लोणार, ह्या भागातून सुद्धा सिल्लोड ह्या भागात बऱ्यापैकी चांगला जोर राहील असं वाटतं आहे. माझा अंदाज असं सांगतो की आज सा म्हणजे रात्रीतून पाहायला गेलं तर छत्रपती संभाजीनगर, अहमदनगर, पुणे या भागातून बीड परिसरात हलका मध्यम पावसाची शक्यता असणार आहे. आणि इकडे लातूर, नांदेड या भागातून सुद्धा ढगाळ हवामान व हलकासा पावसाची शक्यता राहण्याची शक्यता आहे. आणि अकोला, सोलापूर परिसरातून बऱ्यापैकी चांगल्या पावसाची शक्यता आहे. सांगली, विटा व जतच्या काही भागातून, सांगलीच्या भागातून, सांगली, कोल्हापूर, निपाणी ह्या भागातसुद्धा बऱ्यापैकी पावसाचा जोर चांगला राहील असं माझा माझा अंदाज सांगतो आहे. आणि तिथून उद्याचं भा इकडे खाली बघायचं खेड, बीड, मजलगाव, जिंतूर ह्या भागातून, लोणार वगैरे ह्या भागातून पावसाचा जोर असण्याची शक्यता आहे. आणि जळगावच्या परिसरातसुद्धा पावसाचा जोर असण्याची शक्यता माझा अंदाज. खामगाव परिसर, सिल्लोड परिसर ह्या भागातून सुद्धा राहण्याची शक्यता आहे. उद्याही ह्याच भागात गडगडाटी मध्यम ते जोरदार पावसाची शक्यता दाखवत आहे. जळगाव परिसर, अकोला, लोणार, खंडवा, मालेगाव आणि परत छत्रपती संभाजीनगर, बीड, नांदेड, लातूर ह्या जास्त जास्त दाखवतो आहे माझ्या अंदाजानुसार. उद्या पावसाचा जोर या भागात बीड, नांदेड, अमरावती या भागातून जास्त दाखवत आहे, म्हणजे अंदाज सांगता येईल वैयक्तिक. पुणेचा परिस पुणेच्या दक्षिण बाजूने थोडासा जोर राहील अकोला परिसरात व सोलापूर पट्ट्यात, आणि अकलूज, सोलापूर व सांगलीच्या उत्तर दिशेने पावसाचा जोर चांगला राहणार आहे. इकडे गोंदिया परिसरात, चंद्रपूर परिसरातसुद्धा पावसाचा जोर बऱ्यापैकी चांगला राहणार आहे असं दिसत आहे. काल हवामान खात्याचा अंदाज बघितला, आज ह्या ह्या ॲपवरून बघितला, थोडासा माझा अंदाजसुद्धा ह्यात आहे. त्यामुळे शेवटचा जो आता हा वाऱ्याचा प्रवाह ते दाखवतो त्याच्यावरून मी अंदाज बांधत असतो आणि सॅटेलाईट मॉडेल ते दाखवते दाखवतेच, पण वाऱ्याच्या प्रभावावर पावसाची शक्यता जास्त कुठे सरेल, कुठे असणार आहे असं दिसून येतं. सांगली, गोकाक, रत्नागिरी पट्ट्यालासुद्धा बऱ्यापैकी चांगला पाऊस असेल उद्या असं अंदाज सांगता येईल. तरी नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करून घ्या, व्हिडिओ लाईक करा. धन्यवाद.